मोठा आहे का बारीक आहे?
पिवळसर आहे, मोठा आहे, पण मोठा आहे.
पिवळसर आहे.
थांब जरा.
रॅट आहे मग.
मी रॅट तुम्हाला आधीच सांगितलं की, पण दिसणार आहे काय?
मध्ये असं.
ह्याच्यातच आहे का?
गडबड पोत्या खाली.
बाहेर नाही ना गेली इकडे?
नाही नाही, कुठंच गेलं ना.
ओढ पोत्या खाली गड्या पायावर घेऊन.
सरकार साहिल शेट.
घोणस आहे.
साहिल शेट. हे सर काकू मागे जरा.
आता ये. खुश माणूस खुश.
इकडे वर आली बघ.
हा, येऊ दे, येऊ दे, काही विषय नाही. ओके, सोडतो खाली डायरेक्ट.
घे बाहेर. ती भरणी आण ना आपली रिक्षा.
ये बाहेर रोडला.
घे बाहेर चल.
म्हणजे तर ही आहे ना, माहिती आहे साप कोणता आहे? विषारी आहे सगळ्यातला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला सर्वात जास्त विषारी जातीचा साप आहे. मध्ये ghonas, इंग्लिशमध्ये रसल वायपर या नावाने ओळखला जातो. आणि त्याच्या पॅटर्न बघून भरपूर लोकांचा गैरसमज असा होतो की आजगर आहे, पण आजगराचा जो पॅटर्न असतो तो वेगळा असतो. आणि जवळपास आपल्या भागामध्ये 6 फुटापर्यंत सहजपणे वाढू शकतो. विषारी आहे. ओळख साधी सिंपल आहे. हेड असतं ते त्रिकोणी असतं, हेड पासून ते टेल पर्यंत गोल गोल आकारासारखी डायमंड सारखी डिझायनिंग असते.
बोलतोय म्हणा जरा. इकडे बघ ना.
आणि पूर्ण ब्राऊन कलर मध्ये सापडतो. आणि नागाच्या तुलनेमध्ये म्हणलं तर 3 नागाची बाईट आणि ह्या एका सापाची बाईट इक्वल आहे, म्हणजे तेवढा पॉइझनच आहे. आणि जर इन केस ह्या सापाची जर बाईट झाली तर पूर्ण गँगरिंग होते आणि एका सेकंदाला मॅक्झिमम 3 ते 4 फुटापर्यंत हा सहज उडून चावू शकतो.
आणि कुठला साप विनाकारण चावत नाही. जर तुम्ही त्याला त्रास दिला किंवा छेडछाड केलं तरच तो सेल्फ डिफेन्स म्हणून चावू शकतो. आणि नागाच्या तुलनेमध्ये बी दात मोठे असते या सापाचे.
ऍक्च्युली पाठीमागे बरेच साप आहेत.
हा हा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहताय ते सापांचाच एरिया आहे, त्यांच्या एरियात आपण राहतोय.
बराबर नाही.
काय म्हणले?
नाही, जाणार नाही कुठं.
हा, आता इथं कसं आहे, आडगळीचं सामान आहे, बरोबर?
एकदा हातात आल्यावर नाही जात कुठं.
त्याच्यामुळं काय होतं, उंदीर बेडके येतात आणि त्याच्या त्याच्या मार्गावर साप येते.
आम्ही यायच्या आधी जर काय झाली तरच होत, नाही तर असे नाही. आता आम्ही आल्यावर आता नाही जात कुठं ते.
हा हा हा,
मागं बस ना, फोटो मागं.
म्हणजे असं सून पडतो, सेकंदाला 3-4 फुटापर्यंत उडून चावतो असा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कुक्करच्या शिट्टीसारखा आवाज करतो तो आणि सेकंदामध्येच बाईट करतो.
बरोबर.
आपलं युट्यूबला पेज आहे Akash Zombade म्हणून.
सर्च मारलं त्यामुळे तुमचा नंबर आहे.
हा हा हा, युट्यूबला बी आहे, इंस्टाग्रामला बी पेज आहे माझं Akash Zombade म्हणून, विजिट द्या.
नाही नाही.
झाला, त्यांनी ते घेतला, पॅक केला.